एकुरे प्रसन्न कुमार आरुष कैलास फाले आणि मनीष गरज यांचा रॉयल आणि किसन शेठ मशे यांचा पठाण बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पावली पंकज ड्रायव्हर चांदवकरांनी, त्यांच्याकडून शंभरचं बक्षीस, धन्यवाद. पंकज ड्रायव्हर आंबिवली, पंकज ड्रायव्हरला दोन हजारचं बक्षीस त्यांच्याकडूनच घ्या. गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. इकडे बाबू आणि सोन्या बलदो, तिकडे बघा रायबा आणि बलमाचा निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. आयुष्य आदेश केवणे ढवले बडाकरांचा बलमा पाहिला, बलमासोबत पाहिला जयदास शेठ बोडके पस्तीस पस्तीस ग्रुप येदवलीकरांचा रायबा बिंदोरचे गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन.
या रमेश मालकर आजिवली पनवेल आपण या ठिकाणी.